करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार रविवार, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, तुळशी विवाह रंभ. समर्थ म्हणाले आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. ज्याप्रमाणे आज तुळशी विवाह विवाहारंभ ते बुधवारपर्यंत बघा, प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो दिवस तर सगळेच उत्तमाचे असतात, परंतु आजचा दिवस का महत्त्वाचा? तुळशी विवाह हा तुळशी देवी आणि भगवान विष्णू यांच्या पवित्र विवाहाचा उत्सव, जो देवता आणि भक्त यांच्यातील दैवी बंधनाचं प्रतीक आहे आणि विधी, पवित्रता, भक्ती आणि एकतेचा सन्मान करत असतात. ज्याप्रमाणे जो तुळशी देवी आणि भगवान विष्णू यांच्यातील पवित्र विवाह साजरा करतो, कारण हा जर पाहायला गेलो तर हा दिव्य मिलन शुभ कार्तिक महिन्यात येतो. आपण आपल्या अंगणामध्ये, आपण आपल्या खिडकीमध्ये बघा प्रत्यक्षात तुळस, तुळशीचं रोप आपण लावतच असतो. किती सामर्थ्य आहे ना. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तेच तुळशीपत्र आपण दरवेळेला बघा दररोज अधिष्ठानाला लावत असतो, बरोबर की नाही? परमेश्वराच्या चरणी आपण वाहत असतो. किती महत्भाग्य आहे. आज या उत्सवात जर पाहायला गेलं तर अनेक विधी आहेत, पारंपरिक रीतिरिवाज आहेत आणि त्यानुसार भक्तीसुद्धा. बघा अनेक कुटुंब एकत्र येतात, दिवाळीचा सण, त्याचप्रमाणे आज ज्यांच्याकडे बघा पाहायला गेलं तर संध्याकाळच्या वेळेला फटाकेसुद्धा फोडतात, कारण का तुळशी विवाह आहे, बरोबर की नाही? अनेक पदार्थ, नवनवीन नैवेद्य आपापल्या घरामध्ये आई, पत्नी असेल किंवा बहीण असेल बनवत असतात. म्हणजे विचार जर केला तर भगवान विष्णूचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शालिग्रामने विवाह सोहळा करत असतात. ज्याप्रमाणे बघा, तुळशी आणि भगवान श्री विष्णू यांच्यातील एक गूढ बंधन, ज्याप्रमाणे असाधारण भक्ती आणि पवित्रतेसाठी ओळखली जाणारी एक स्त्री जी शक्तिशाली राक्षस राजा जालंधरची पत्नी बनली. आपण फक्त कथा ऐकल्या, परंतु प्रत्यक्षात जर श्रवणातून भाग घेतला तर नक्कीच त्या श्रवणातून आपल्याला त्याचं महत्त्व आपल्याला कळेल. तर भगवान शिवाच्या तिसऱ्या डोळ्याने जालंधरला जन्म दिला, जो त्याची पत्नी वृंदाच्या अढळ भक्तीमुळे अजिंक्य बनला. आणि जालंधरचे सामर्थ्य इतके प्रचंड वाढले ना की त्याने देवांना आव्हान देण्याचे धाडस दिले. विचार करा, आता भगवान शिवाची पत्नी पार्वतीवर दावा करण्याचा प्रयत्न केला. या जालंधरच्या कृतीमुळे वैश्विक संतुलन धोक्यात आलं. आता काय करायचं, कसं करायचं, ज्यामुळे देवांना भगवान विष्णूची मदत घ्यावी लागली. भगवान विष्णूंना पेच प्रसंगाचा सामना करावा लागला, कारण वृंद त्याची भक्त होती. तरीही तो वृंदाच्या पतीच्या वेशात प्रकट झाला आणि तिच्या पवित्रतेची पवित्र प्रतिज्ञा मोडली की नाही, आणि ज्यामुळे जालंधरचा पराभव झाला. जेव्हा वृंदाला या फसवणुकीबद्दल कळले तेव्हा तिचं दुःख आणि राग एका शक्तिशाली शापाद्वारे प्रकट झाले. तिने घोषित केले की भगवान विष्णू दगडात बनवतील, बघा प्रत्यक्षपणे दगडात बदलतील आणि त्यांच्या पत्नीपासून विभक्त सुद्धा होतील. वृंदा स्वतःला दहन करण्यापूर्वी तिचा शुद्ध आत्मा पवित्र तुळशीच्या रोपात बदलला की नाही, आणि भगवान विष्णूने तिच्या नशिबात आपली भूमिका मान्य केली आणि तिच्या भक्तीने ते प्रभावित सुद्धा झाले. त्याने तिच्याशी तुळशीच्या रूपात लग्न करण्याचं वचन दिलं. कसा भाग दिलेला आहे, कारण परमात्मा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ना, आत्म्याचा शुद्धतेकडे प्रवास आणि त्याचं परमात्म्यात अंतिम विलिनीकरण. ज्याप्रमाणे भगवान श्री विष्णूंच्या समारंभामध्ये तुळशीला तिचं आदरणीय स्थान कायम असतं.
पवित्र तुळशींच्या पानांशिवाय त्यांचं नैवेद्य हे अपूर्ण राहतो, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन पूजा पद्धतीमध्ये ही पानं आवश्यक असतात. बरोबर की नाही? आपण पूजेच्या वेळी सुद्धा तुळशीपत्र आणतो की नाही? बरोबर की नाही? म्हणजे किती महत्भाग्य, किती महत्त्व आहे. आणि ज्याप्रमाणे प्रत्यक्ष जर पाहायला गेलात तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुळशी विवाह उत्सव देव उठानी एकादशीशी जुळतात आणि चातुर्मासाच्या समाप्तीचे प्रतीक आहेत, जो चार महिन्यांचा पवित्र काळ असतो. या काळात भगवान श्री विष्णू योग निद्रा म्हणजे दिव्य निद्रा यामध्ये विश्रांती घेत असतात. हा पवित्र काळ श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक महिन्यांचा असतो. लोक सहसा या महिन्यात बहुतेक शुभ समारंभ पुढे ढकलतात. बरोबर की नाही? म्हणजे विचार जर आपण केला, दोन आत्म्यांच्या एकत्र येण्याचं प्रतीक. आपण पावसाळ्याला सुद्धा निरोप देतो, परंतु आता सुद्धा पाऊस पडतोय, विचार करा. म्हणजे तुळशी विवाहाचं आध्यात्मिक महत्त्व त्याच्या धार्मिक पैलूच्या आणि प्रभावापेक्षा खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये समृद्धी, शांती, समाधान कसं प्राप्ती होईल, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये कसा प्राप्त होईल, ज्याप्रमाणे जिथे नारायण आहे तिथे लक्ष्मी ही नक्कीच असणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये अनेक अडथळे येत असतात, प्रसंग ओढवतात. मग त्याचप्रमाणे विवाहित जोडपे ज्यांचा संसार आहे त्यांचा रथचक्र म्हणजे जीवनातील जो प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये त्या जीवन जीवन जगत असताना येणाऱ्या अडथळ्यांवर ते सुद्धा मात करू शकतात. बघा, का भाग दिलेला आहे. आपण आपल्या घरामध्ये तुळस असते, त्या तुळशीची पानं सुद्धा बघा, बरोबर की नाही, औषधी आहेत ना. त्या तुळशीच्या रोपाला बघा आपण पूजन करत असतो, ती कुंडी असेल त्याला सुद्धा हळद कुंकू आपण वाहत असतो.
जिथं तुळशीचं रोप आहे ते पाणी बघा प्रत्यक्षात हळद आणि पावडर, हळद पावडरच्या मिश्रणाने ती वनस्पती पहिली स्वच्छ करतात आणि त्या रोपावर आलेली पानं जी असतात ना त्यापैकी जी सुकलेली पानं असतात, वाळलेली पानं असतात ती काढून टाकतात. अनेक प्रकारच्या विधी बघा प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळत असतात. ज्याप्रमाणे समर्थ म्हणाले तुळशीचा भाग का दिलेला आहे, आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला आपला देह हा पवित्र असणं गरजेचं आहे. परंतु आपला देह हा पवित्र नसतो ना. शुद्धोदकम स्नान समर्पयामी, ज्याप्रमाणे आपण सुरुवातीलाच बघा ज्याप्रमाणे आपली प्रभात काळ होते ना त्यावेळी आपली जी प्रभात काळ आहे त्यावेळेलाच नमस्कार करणं आणि त्याच वेळी त्याच क्षणी उठताना बघा प्रत्यक्षात देवाच्या नम्र निवेदन ठेवायचं आहे. हे परमेश्वरा, ज्याप्रमाणे ही प्रभात काळ तू दाखवलेली आहेस त्याचप्रमाणे आजचा दिवस हा उत्तमाचा तुझ्याच नामस्मरणामध्ये बघा का भाग दिलेला आहे हो? आव्हानार्थे अक्षतम समर्पयामी. आपल्या हातून उत्तम प्रकारे पूजा, आपल्या हातून उत्तम प्रकारे बघा प्रत्यक्ष देवाची भक्ती आणि देवाचं नामस्मरण कधीही चुकता कामा नये, बरोबर की नाही? अनेक प्रकारची रोपं आपल्याला पाहायला मिळतात. आपण बाजारात गेलो की, परंतु आपण तुळशीचं रोप हे नक्कीच आणत असतो, बरोबर की नाही? का भाग दिलेला आहे हो? घरातली लहान मुलं असतील, मुली असतील, दारासमोर रांगोळ्या काढत असतात. पवित्र उत्तमाचा सण आहे. आपण दिवाळी आता होऊन तर गेलेलीच आहे, तरीसुद्धा बघा आपण फटाके फोडलेलेच आहेत आणि आज सुद्धा आपण फटाके फोडणारच, बरोबर की नाही? जे उरलेले आहेत किंवा कुठे दुकान असेल त्या दुकानामध्ये जाऊन आपण फटाके आणणार आणि ते फोडणार. दिवस येतील, दिवस जातील, पण मिळालेलं जे सामर्थ्य आहे ना ते आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत बघा नक्कीच पुरणार आहे. परंतु आपली जी पुण्याई आहे ती संपवायची नाही. म्हणून जसा भाग दिलेला आहे आपण आपल्या हाताने बघा प्रत्यक्षात आपल्या हातून ज्या अधिष्ठानाला आपण तुळशीपत्र लावत असतो त्या देवाच्या चरणी, त्या बघा परमेश्वराच्या चरणी आपण जसं लावत असतो ना, हे महद्भाग्य आहे हो. अशी संधी आपल्याला पुन्हा पुन्हा नाही आहे, कारण पुनरपी संसार येणे नाही आहे. हाच तो क्षण आहे, हाच तो दिवस आहे. जशी दिवाळी आहे, आपण वर्षभर वाट पाहिली ना, परंतु आज जो आजचा दिवस आहे, आपण बघा अनेक तुळशीपत्र आपल्या घरामध्ये, आपल्या देवाऱ्यामध्ये शंख असतो, घंटा असते, त्यांनासुद्धा आपण तुळशीपत्र लावतो ना. पाण्याने चिटकवतो का हो? नाही ना. त्यावर चंदन लावतो की नाही? आणि चंदनाचा लेप बघा त्या तुळशीपत्राला लावून ते तुळशीपत्र आपण लावत असतो की नाही? म्हणजे विचार जर केला, जसा चंदनाचा लेप लावल्यावर ते तुळशीपत्र अधिष्ठानाजवळ बघा प्रत्यक्ष ते शंख असेल, घंटा असेल किंवा प्रत्यक्षात आपण देवाच्या चरणी आपण लावत असतो, ते बरोबर चिपकतं की नाही? काय भलं मोठं सामर्थ्य असेल हो. पण विचार जर केला ना तर आपला देहसुद्धा तसंच एकरूप असणं गरजेचं आहे. मी देवाचा आणि देव माझा, याचबरोबर जशी दिवाळी आहे ना तशीच दिवाळी वर्षभराने नाही तर दररोज माझ्या जीवनामध्ये, दररोज माझ्या पूर्णपणे आयुष्यामध्ये दररोज मला माझी दिवाळी पाहता यावी, बरोबर आहे की नाही? म्हणून उत्तम असा दिवस आहे आजचा दिवस, खूप महत्त्वाचा आहे. आपण ज्याप्रमाणे अनेक दिवस आपण पाहत गेलो, दिवसांमध्ये अनेक पापपुण्य सुखदुःख आपल्या हातून घडून गेली, परंतु आजच्या दिवसापासून उत्तमतेने देवाच्या चरणी नतमस्तक होऊन नम्र निवेदन ठेवणं खूप गरजेचं आहे आणि हीच काळाची गरज आहे. कारण आजचा दिवस का महत्त्वाचा आहे तर आपला जन्म हा कलियुगातला आहे आणि याच कलियुगी प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर आपला देह हा भगवंताच्या चरणी आणि त्याच तुळशीपत्राची बघा प्रत्यक्षपणे पूजा करत आहे. म्हणजे किती आपलं महद्भाग्य आहे ना. पण महद्भाग्य हाताशी आले परंतु भोगू नाही जाणितले असे होणारच नाही. जय जय रघुवीर समर्थ.